शंभर.
नाईनशे रुपये कट करून.
कोण कोण येते लाईव्हला? आपलं आता जस्ट स्टार्ट केलेलं आहे. जे पण येते त्यांचं मनापासून स्वागत आहे. जे नाही त्यांना ते नंतर बघा, असं काय नाही. हम्म, एक मिनिट. झिरो एक झिरो. कोण येते आता बघू. पटपट पटपट चला. जे पण येते त्यांचं मनापासून स्वागत आहे. लाईव्ह स्ट्रीम स्टार्ट झालेली, अजून एक पण नाही. अजून जस्ट दहा पंधरा मिनिटात निघायचं गावाकडं. तोपर्यंत म्हटलं चला आपल्यासाठी थोडा वेळ. ते येतील तर नंतर. एक पण नाही, एक मिनटं होत आलेलं आहे. अजून तर नाही कोणी आले. अजून किती वेळाने येतात ते काय माहिती. चला सगळे या पटपट. झिरो कब खोलता है भाई? एक आ गया. जो भी आया वो वो जरूर कमेंट कर देना लाइव पे, क्योंकि आप पहले आए हो, सबसे पहले आप आए हो लाइव पे. जे पण आता जस्ट लाईव्हला आलेले आहे त्यांनी नक्कीच कमेंट करा, कारण पहिला लाईव्हला ते जॉईन झालेले आहे. सगळ्यांची कमेंट रीड करू आपण. सगळ्यांनी चांगला सपोर्ट करायचा आहे. कसे आहे सगळे? मस्त आहेत का? सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. एकशे अठ्ठावन्न जण आलेले. तर म्हटलं तर थोडा वेळ असं बाहेर आलतो, बाहेरूनच लाईव्ह चालू आपल्या दुकानावर आलतो भावाच्या. नंतर म्हटलं चला लाईव्ह करावा थोडा वेळ. सगळे कुठून आहात? सगळ्यांनी जर कमेंट केली तर रीड करायला काय अडचण नाही. जर केली तर, नाही तर नाही मग. तर टाईम पण झाला आहे पावणे सात. एकशे अठ्ठावन्न. जे पण असतील त्यांनी कमेंट करा. बहात्तर, डायरेक्टली बहात्तरवरच रिटर्न. अकरा रिवर्स, अकरा रिवर्स लिहायला रिवर्स सेवन्टी टू. जे पण येतील त्यांच्या मनापासून स्वागत आहे चॅनलवरती. आपल्या लाईव्हच्या चॅनलवरती स्वागत आहे. तीनशे अकरा. फास्ट जे कमेंट करतील तुमच्या कमेंटचा रिप्लाय पण देऊ. कोण कोण कमेंट करणार आहे त्यांनी फास्टमध्ये कमेंट करा. फास्ट, एकदम फास्ट. जे पण करतील त्यांचं मनापासून स्वागत आहे सगळ्यांचं. जे नाही करणार ते जाऊ दे मग काय. कमेंट करला तर ठीक आहे, कारण लाईव्ह तर सगळे बघतात, पण कमेंट करायला टाळतात बरेच जण. पण कमेंट करायला त्याला पैसे वगैरे नाही लागत. पैसे सुपर चॅट, सुपर थँक्सला पैसे असतात. त्यांना कोणाला करायचे ते करू शकताय कमेंट, नक्कीच करा, कारण कमेंटला पैसे नाहीत लागत. बस करू शकता सगळे. एकशे बारा, वन वन टू.
एकशे बारा जणांनी लाईव्ह बघताय, कमेंट एक पण नाही. तीन मिनिटं झाली. तीनशे बंदे, तीन तीन सौ आ गए, तीन सौ छिहत्तर. आप कहाँ कहाँ से हो ज़रूर बता देना लाइव पे. जो भी नए बंदे आए वो ज़रूर बता देना. ऐसा नहीं होता कि कमेंट नहीं करता, कमेंट तो करना चाहिए. अच्छी कमेंट ज़रूर करो, आपकी कमेंट पढ़ने के लिए तैयार हूँ मैं. ऐसा नहीं किसी के भी कमेंट को इग्नोर नहीं करूँगा. जो भी अच्छी कमेंट करेगा उसका रिप्लाई ज़रूर दूंगा मैं. चलो कौन कमेंट करता है, पहली कमेंट का कौन है, भागीदार कौन है, पहले कमेंट करने वाला कौन है बंदा, देखेंगे अब. प्रदीप चव्हाण, बुधवार पेठ. दादा असे कमेंट नाही रे करायचे, बुधवार पेठ असे वगैरे काही कमेंट नाही करायचे, कारण सगळं आपण चांगलं बोलतोय. अशा जर कमेंट केलं तर बघणारे किती जण आहेत एकदा वरती लाईव्हला बघ आणि नंतर असे कमेंट करत जा, कारण नाव आपलं खराब होतं स्वतःचं, तुमचं माझं काही नाही. पण अशा कमेंट करायला तुमचं नाव दिसतंय, ओरिजिनल डुप्लिकेट आहे माहीत नाही तुमचं नाव, पण असं जर कमेंट केलं तर काहीतरी बोलणारे बोलतच असतात, कारण सगळेजण बघतात हे comment. M I gamer hi bro. जलन भसारे काय कमेंट केले दादा काय कळत नाही. आपने जो कमेंट किया वो समझ में नहीं आ रहा है क्या, मतलब टाइप मिस्टेक हो गया. एम आई गेमर हाय ब्रो बोलो. हाँ, एक डेढ़ सौ बंदे अभी तो देख रहे हैं, डेढ़ सौ में से कौन कमेंट करता है वो ठीक है. श्लोक गेमर हाय ब्रो बोलो, कहाँ से हो आप जरूर बता देना. कमेंट जो कर रहे हो जरूर बता देना, ऐसा नहीं है कि कमेंट करने के कुछ नहीं होता. बहुत बढ़िया, मतलब सपोर्ट भी मिलता है. क्रेजी बॉय जीरो सेवन, तेरे माँ बाप ने यही सिखाया होगा तेरे को, जो भी अभी कमेंट किया क्रेजी बॉय. एक बार अपने माँ बाप को सामने रख कर देखो और अपने को क्या सिखाया माँ बाप ने, अपने जो भी सिखाया वही आप बोलोगे, ऐसा नहीं है ना, ठीक है. राजा माऊली मंडलिक हाय ब्रो. श्लोक गेमर कोंडवा, ओके दादा, कोंडवापर्यंत पण गेलाय. जे क्रेजी बॉयने क्रेजी बॉयने जी कमेंट केली ना, त्याच्या आईवडिलांनी जे शिकवण केली दिलेली त्याला शिकवणीतूनच कमेंट केलेली. जे की त्याच्या आईवडिलांनी शिकवतात तेच बोलतात ना, कारण असं नसतं की आईबापांचं एकदा त्याला त्यांनी जर ते स्वतःच्या आईबापाला समोर ठेवून जर बघितलं आपल्याला काय शिकवलं आपल्या आईबापानं, तर त्याला लाज वाटेल. अशी कमेंट केली. आईवड आईबापाची पण किंमत ठेवत नाही. पाचशे तेहतीस जण बघतात त्याच्या कमेंटला आणि तो जर अशा फालतू कमेंट करतो तर असं बरं वाटत नाही. कारण स्लो गेमर तर म्हणजे चांगली कमेंट केली आहे, पण क्रेझी बॉय जो आहे त्याने जी फालतू कमेंट केली त्याच्या आईबापाने त्याला ही शिकवण दिलेली याच्यातून सिद्ध होते. कारण जे फालतू कमेंट करतात ना ते तर आपलं आपण त्याची घेतोच, परंतु एकदा आपल्या आईवडिलांना जर पुढं ठेवून जर बघितलं की आपल्या आईवडिलांनी आपल्याला काय शिकवलं ते ह्याच्यातून दिसतं तुझ्या कमेंटमधून. मग ते तू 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 ठरव आपल्या तुझ्या आईबापाने तुला काय शिकवलंय. राजा मंडलिक हाय बाबा, बोल दादा. आपले जे चांगले कमेंट करतात त्यांना आपण चांगलंच बोलतोय, वाईट जर केलं तर मग ते तर त्याला सोडत पण नाही.
सहा पॉईंट सहा वाजून सोळा. चांगले कमेंट करणार तर स्वागत आहे. जय श्रीराम राजा मंडलिक, जय श्रीराम दादा, जय श्रीराम सगळ्यांना. उदय शेखर हाय दादा, बोल दादा, कुठून आहात तुम्ही पण सांगा. जे पण चांगले कमेंट करते ते चांगले तर आपण कमेंट रिप्लाय करतोय आणि सगळ्यांसोबत बोलतोय पण असं नाही. पण जे वाईट कमेंट करतात त्यांना पण सोडत नाही. थ्री झिरो वन क्या करताय तुम्ही दादा? काय नाही, तुमच्याशीच बोलतोय. क्रेझी बाय बोल. आता सुद्धा हाय कमेंट केली पण तुझी वरची कमेंट पाहिली मी. अनुसया तेलंगे हाय बोला. सगळ्यांचे कमेंट रीड करतो पण वाईट कमेंट करताना जरा विचार करत असतो. क्रेझी जी तू कमेंट केलेलीच ना मगाशी पहिली, तर तूच बघ एकदा वरती तू काय केलं तुला माहिती. राजकुमार गुडघे हाय दादा. हा राजकुमार आपला ओल्ड सपोर्टर हा पण, कारण मी ओळखतो जे पण कमेंट करतात त्यांना चांगलं ओळखतो मी, असं नाही ओळखत नाही. कारण जे आपल्याशी चांगलं बोलतो त्यांच्याशी आपण चांगलंच बोलतो, वाईट कोणालाच बोलत नाही. राजकुमार भाऊ कशा आहेत? एकदम मस्त. आता झाली सुट्टी वगैरे, बसले भावाच्या दुकानावर येऊन. क्रेझी बॉय सॉरी दादा, आता शिक सॉरी बोलला. कारण असे ना दादा, तू जर तू जर लाईव्ह केलास आणि तुला जर कोणी वाईट जर कमेंट केली तर तुला कसं वाटायला लागलं तू स्वतः विचार कर. अनुसया तेलंगे हाय दादा, बोला बोला ताई, काय म्हणताय, कुठून आहे तुम्ही? जे पण आपल्याशी चांगलं बोलते त्यांना आपण चांगलंच बोलतो, म्हणजे रिस्पेक्टच देतो, असं नाही की कोणाला वाईट बोलतो. कारण रिस्पेक्ट देणारा तर रिस्पेक्ट द्यायलाच पाहिजे. तीनशे एकतीस बघतात. राजकुमार बीडला खूप पाऊस झाला आहे, मला महापारेषण भरतीचे क्लास लावायचे आहेत. दादा बीडला तर पाऊस वगैरे काय नाही सध्या, पाऊस नाही काय नाही, मी सध्या बीडमध्येच आहे. अनुसया एन एन डी काय कमेंट केली तुम्ही काय कळत नाही त्याच्यामुळे, कारण सगळे चांगले कमेंट करतात, कुठून कुठून बोलतात ते आपल्याला सगळ्याला दिसतंय. कारण आपल्या लाईव्हला सगळे चांगलेच कमेंट करतात, वाईट कमेंट नाहीत करत. एखादा जर केला तर त्याला पण घेतो, असं नाही की सोडत नाही कोणाला. कारण लाईव्हला येऊन कोणाला पण कोणाच्या लाईव्हला असं नाही करायला पाहिजे. ओके दादा, कम रिमूव्ह कमेंट रिमूव्ह कर दे. ओके अनुसया नांदेड, ओके नांदेड पण नांदेडहून आपल्या लाईव्हला जॉईन झालेत म्हटलं तुमचं पण मनापासून स्वागत आहे आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जे पण असतील त्यांनी शॉर्ट व्हिडिओ पण नक्की बघा, आपले बरेचसे शॉर्ट व्हिडिओ अपलोड झालेले सगळे. खूप थंडी आहे का बीडला? हो थंडी तर आहे चांगली, थंडी वगैरे आहेच. तुमचीच वाट बघत बसलो, फोन लावला होता त्यांनी तेव्हा आलतो मी.
अय, हे काय घालायचं काय पाईप बीप शिरायचा मनाने तो उठून त्याच्या शिरायचा आतमध्ये.
<laughs>
मग साहेब
काहीच नाही दादा, निवांत.
अभिनंदन करा ह्यांचं.
फाईल झाली का?
फिनिश केला.
आणलं ह्यांनी जरा आता पंच्याण्णव टक्क्यापर्यंत.
आमची फाईल जी त्या काप्यात दोन दिवस झालं ते बाहेरच निघाणार.
तुम्ही कुठून? आम्ही बीडवर नाही दादा.
आता राहिले पंचवीस टक्के. चल नग चहा चहाचा ना आपलं जमतच नाही.
चहा पाजू का मग? पाणी देऊ का प्यायला?
काहीच नाही. आता उगा लवकर शटर लावा,
रुमालच बांधला होता त्यांनी तोंडाला, चहा पाणी म्हणलं की.
शटर लावा आता लवकर घाटवरी करावं का.
चहा त्या ह्या तिथं बस स्टँडला
दुकानावर आहे बघा.
पाच फाट्याच्या.
त्या महाराजापाशी त्याच्या आईचं पोट तुमच्या मला त्या तिथूनच नाही होत नाही ना आता मग बोलावं.
महाराजापाशी.
अरे त्या ता- कमीत कमी आ, दुधात तरी चहा आहे ना. अरे इकडं काय विष प्यायल्यासारखं आहे. ते असलं
बाहेर फिरा बाहेर, मांजर सुमार सोडून जा जरा कुठतरी लांब. काय
बाहेर काय जाऊन उपयोग नाही होय. किती बाहेर गेला तरी जग लय मोठं आहे, त्यामुळे लय बाहेर हिंडायचं नाही.
<laughs> क्रेझी बॉय आहे का? <laughs>
तिथवर गेले म्हणते तुम्ही इथवरच आहे, पुढं जा आणखी. कुठं जायचं पुढं पुढं?
घालते ना एखाद्या ह्याच्यात पुढं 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 पुढं.
आपलं समाधान मानायचं महाराज हाटलापर्यंत येऊन.
<laughs>
चला आपलं, चला चला, हे येते, चला
लय पुढे जायला लागलो होतो लय. लक्ष्मण किती लांब नेत होता फार.
हम्म, चला.
चला आपलं.
बरं, लय पुढे निघायला लागलो होतो बाहेर तर लक्ष्मण फार फॉर्च्युनर हेम करायला लागला होता.
हा
फॉर्च्युनर घेतली काय?
नाही नाही, फॉर्च्युनर घ्यायची, इनोवा घ्यायची.
काही सांगत होता तेव्हा आम्हाला.
काय सांगावं आता, पार
थोडं बाहेर निघलो तिथलं म्हणायला
ए खरा दोस्त त्याचा.
दीपावलीलाच गाडी घे.
आम्ही बी लागलो स्वप्न बघायला बाहेर निघल्यामुळे म्हणलं आपण स्कॉर्पिओ तरी घेऊ एखादी स्कीम आणून.
दीपावली दीपावलीलाच घ्यायची ना, आताच घ्यायची, नंतरच घ्यायची. लय शेंगा आणल्या.
सत्तावीस लाखाची, पस्तीस लाखाची.
लय बोलायचं पण काहीच नाही. आता स्कूट आता
आम्हाला स्वप्न पडायला लागले, मग एखादी झापका हाणून आम्ही घेतो काय दहा पाच लाखाची गाडी.
आता हिंडतो जुन्या गाडीवर, भुर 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 त्याच्यावर हिंडतो.
कोणाची गाडी?
कोणाची आणतोय,
गाडीच नाही त्याच्याकडे.
गाडीत नाही आता, स्कॉर्पिओ तर ऐकली त्यांनी.
कोणा कोणाची बी आणतोय, हिंडतोय आपला कोणाच्या दुसऱ्याच्या गाडीवर. त्या दिवशी चौकातून चालला होता, आम्ही आपला चलत चाललो होतो, बहिरूला फोन केला थांबून, ह्या पुढं आला. आम्ही आपलं पाच थुकलो आणि ते समोरून आलं. <laughs> मी त्याला बघितलं ना, थुकलो ते पळून.
आयला म्हणला असं आपण तो.
काय पाहिजे नाही द्या ना ती चावी त्याच्या गाडीची.
म्हणलं जा. कोणती? ऐक आता कमाल झाली बा.
हा दुकानाची.
तुमची बँक काय वाटते का नाही?
हम्म?
तुमची बँक काय स्कीम आहे का नाही?
आमच्याकडे नाही स्कीम, आमच्याकडे सगळं हे.
एखादी स्कीम आणा तुम्ही.
माणूस घटा गळाटत नाही तिथे.
<laughs>
तुमची बँक.
आहे का नाही बाबा? दोन होते का?
गार्डन मध्ये.